खरं तर पाठीमागच्या काही दिवसांमध्ये पावसाने जोरदार मुसंडी मारून विश्रांती घेतली असताना आज मोहोळ तालुक्यातील विविध भागांमध्ये आणि मोहोळ शहरामध्ये मोठा पाऊस सुरू असल्याचं दिसतंय. खरं तर 2 ते 3 दिवस झालं पावसाने दडी मारली होती, परंतु आज संपूर्ण मोहोळ तालुक्यातील विविध गावांमध्ये आणि मोहोळ शहर परिसरामध्ये जोरदार पाऊस सध्या पडत आहे. एकीकडून उजनीमधून येणारा भीमा नदीत येणारा प्रवाह वाढत असताना पावसाची संततधार हे सुरूच असल्याचं दिसून येते. बघा कसा पडत आहे, बघा बघा, पावसाने जोरदार मुसंडी मारून पाऊस सुरू झाल्याचे दिसते.